आरक्षण आमच्या हक्काचं कोण म्हणते देत नाही? होळकरांचं.
साठी अंमलबजावणीसाठी आज आम्ही इथं I T I कॉर्नरमध्ये आज महात्मा गांधी जयंती यांच्या औचित्य साधून आज आम्ही हा सत्याग्रहाचा आंदोलन कार्यक्रम इथं ठेवण्यात आलेले आहे. आमचं एकच मागणी आहे की आमचा धनगर समाज आरक्षणापासून खूप दिवसापासून वंचित आहे, जेणेकरून आज पंच्याहत्तर वर्ष झालं आमच्या समाजापासून ज- कोणतीही सत्ता येवो ना, ह्या काँग्रेसची सत्ता येवो, भाजपची सत्ता येवो, तरी आम्हाला आमचं आरक्षण घोंगड्यातच ठेवलेले आहे. म्हणून आमचं एकच आहे या सरकारला की फडणवीस सरकारने आम्हाला कॅबिनेटमध्ये पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणून बारामतीला आमचे ब बांधव उपोषणाला बसले होते. त्यावेळेस त्यांनी उपोषण पहिल्या कॅबिनेट गेले, हजार कॅबिनेट गेले, सत्ता पण आता संपायला आली, म्हणजे दुसरी निवडणुका लागली तरी आम्हाला आरक्षणापासून वंचितच ठेवत आहे. म्हणजे याचा अर्थ आम्हाला घोंगड्यामध्ये जसं आमचं समाज आहे शांत संयमी ते आमचं बघत आहे, जेणेकरून हा समाज आमचा जर एखादा रस्त्यावर आणि उग्र क आंदोलन करण्याचा मार्ग असेल तर ते सर्वस्व जबाबदारी शासन राहील याची दक्षता आहे. आणि विशेष म्हणजे आमचा आदिवासी समाज आहे ते देखील आमचे बांधव आहेत, ते काय आम्ही विरोध करत नाही. त्यांना आरक्षण त्यांच्या पद्धतीनं त्यांचं आरक्षण आहे, ते आम्ही त्यांचं हिसकावून घेण्याचा आम्ही बघतच नाही. आम्हाला आमचं आरक्षण बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये छत्तीसव्या कलमामध्ये एस टीचं आरक्षणामध्ये आहे ऑलरेडी छत्तीसमध्ये घटक कलममध्ये, तरी आम्हाला आरक्षणाची अंमलबजावणी करा. नवीन आरक्षण आम्ही मागत नाही की जेणेकरून आम्हाला नवीन आरक्षण पाहिजे असं आम्ही काहीच मागत नाही. की सरकारला एकच विनंती करत आहे, आमचं जे आरक्षण आहे ते सरकारनं आम्हाला अंमलबजावणी करावी, आमच्या लेकराला सर्टिफिकेट द्यावी, सगळ्यांना अशीच विनंती आहे. आणि जर येणारा काळ जर हे सरकार जर आमची दखल घेत नसेल तर येणारा काळ हे समाजाला आम्ही जे आता विधानसभा असो, लोकसभा असो, पोटनिवडणुका ह्याला आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, ही आमच्या समाजाच्या वतीनं मी सांगतो.
जिल्हा अध्यक्ष म्हणून मंगलताई साखरे नांदेडची बोलते. आणि आजपर्यंत आमच्या धनगर समाजाचे बरेचशा बैठकी झालेल्या आहेत आरक्षणाच्या विषयी, आणि ह्याच बाबतीमध्ये आरक्षणासाठी आमचे आजी पणजेही गेलेले आहेत आणि आमची पण संपायची वेळ आलेली आहे. आणि आता आम्ही इद येणाऱ्या विधानसभेला आम्ही बऱ्याच आमच्या बैठकी घेतलेल्या आहेत. आजपर्यंत आमचा धनगर समाज एक नव्हता, पण आजपर्यंत आमचा धनगर समाज पूर्ण एक झालेला आहे. आणि आता आम्ही याच्यावर विचारच करणार की आम्ही मतदान कोणाला करायचं काय नाही ते आम्ही नंतर तुम्हाला जागा दाखवून देऊया.
एस टी आरक्षण अंमलबजावणी नाही झाली तर.
आम्हाला आम्हाला आमचं आरक्षण मिळालंच पाहिजे. आणि आमचं जर घर पाडून जर आरक्षण जर दुसऱ्याला देत असतील तर मी पण स्त्री बोलते, आम्ही गुन्हानं बसतील का? आम्ही घर उद्ध्वस्त करतील लोकांचे. आम्हाला जर आरक्षण नाही दिलं तर आम्ही आमचं आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे. एवढं बोलून माझं.
लोकमाता.